राज्याच्या राजकारणात महत्त्वाची आज घोषणा झाली ती म्हणजेच निवडणुकांची. या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये विरोधकांनी रान पेटवले, मात्र याच निवडणूक आयोगाने या सर्व पुराव्यांना आणि विरोधकांना केराची टोपली दाखवली. या ठिकाणी राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेतली आणि या ठिकाणी आज निवडणुका जाहीर केल्या. पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद यांच्या ह्या निवडणुका आता पार पडणार आहेत. याच वेळी आज घोषणा करत असताना जे जे विरोधकांनी या ठिकाणी त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते त्या प्रश्नांना उत्तर देताना मात्र निवडणूक आयोगाची बंबेरी उडाल्याचं दिसून आलं. या ठिकाणी नवीनच शक्कल लढवू पण निवडणुका घेऊ असंच या ठिकाणी आयोगाचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे सुप्रीम कोर्टाचा या ठिकाणी निर्वाळा देत आम्हाला 31 जानेवारीपर्यंत निवडणूक पूर्ण करायची असं या ठिकाणी निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं. यावरून विरोधकांनी ज्या याद्या आणि दुबार मतदान असतील किंवा चार चार जागेवरती नावं असतील ही वगळण्याची जी मागणी केली होती त्यांना मात्र याच निवडणूक आयोगाने केराची टोपली दाखवलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाने सुद्धा काल आशिष शेलाराने या ठिकाणी दुबार नावं असल्याची कबुली देऊन एक प्रकारे भाजपच्या तोंडातच चपराक मारून घेतल्यासारखं झालं होतं. याचाही विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला, मोर्चा काढला, मागणी केली, मात्र ते शक्य झालं नाही. या ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावरतीच महत्त्वाचा निकाल आला आणि याच निकालात शिंदे गटाला पहिला धक्का बसला. नक्की घडलंय काय आणि कोणत्या ठिकाणी या ठिकाणी निवडणुकीच्या पूर्वीच एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र असलेले श्रीकांत शिंदे यांना कोणत्या आपला झटका बसला तेच बघूया. ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आणि याच ठाणे जिल्ह्यामधून अतिशय महत्त्वाची म्हणजे ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांना मतदान झालं, निवडून आले, मात्र त्याच गावामध्ये एकनाथ शिंदे यांच्या अतिशय जवळच्या आणि श्रीकांत शिंदे यांचे कार्यकर्त्याचा या ठिकाणी पराभव झाला. मंडळी, कल्याण डोंबिवली ग्रामीण भागातील एक ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायतीला आजूबाजूला आता या ठिकाणी लोकवस्ती वाढते, मात्र या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र याच लोकसभा क्षेत्राचे खासदार आहेत. अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी ग्रामपंचायतच्या निवडणुकीला उभा राहतो आणि या ठिकाणी त्याचा पराभव होतो. असंच काही घडलंय तेही या ठिकाणी कल्याणच्या ग्रामीण भागामध्ये. खोनी या गावचे सरपंचाची निवडणूक पार पडली आणि या ठिकाणी ज्यावेळेस मतदान झालं तर यांच्या बाजूने मतदान होणार नाही हे जवळपास अगोदरच स्पष्ट झाल्याने विरोधकांचा या ठिकाणी बिनवार निवडून दिल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि याच आता निवडणुकीच्या तोंडावरती एकीकडे नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याकडे सर्व ताकदीने सर्वच पक्ष निवडणूक लढवत आहेत.
मात्र या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्याचा आणि निवडणुकीच्या तोंडावरती पहिलाच जो पराभवाचा चटका बसला तोही आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये आणि जवळच्या कार्यकर्त्याचा. त्यामुळे प्रत्येक निवडणूक ही शिंदे गटासाठी जी जिकरीची घेतली जाते त्या ठिकाणी त्यांना आता जो पराभव झाला तोही त्यांच्या कार्यकर्त्यांना आता पचनी पडावा लागेल. यावरून स्पष्ट दिसतं की येणारी निवडणूक आता कोणत्या स्तराला आणि निवडणुकीचा प्रचार रणधुमाळी कशी चालणार आहे. मंडळी, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या तालुका, जिल्हा, सर्कलमध्ये कोणत्या पक्षाची बाजी राहील हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसह. जय महाराष्ट्र. धन्यवाद.